तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि येथे जमलेल्या ज्येष्ठ नागरिकांना आणि सर्व मावळ्यांना माझा नमस्कार. तर आपले महाराष्ट्राच्या मातीतील मराठी माणसाच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण आज शिवनेरी किल्ला याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर पहिल्यांदा शिवनेरी किल्ला कोठे आहे हा मोठा प्रश्न आहे. तर शिवनेरी किल्ला महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात स्थित आहे. हा किल्ला पुण्याच्या उत्तरेला सुमारे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण शिवनेरी किल्ल्याचा इतिहास आणि महत्त्व जाणून घेऊया. जन्मस्थान. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या जन्मामुळे किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व खूपच वाढले आहे. तर प्राचीन इतिहास असा आहे की शिवनेरी किल्ल्याचा इतिहास सातवाहन काळापासून सुरू होतो. यादव, बहामनी आणि निजामशाही काळात या किल्ल्याचे मजबूत बांधकाम करण्यात आले. सैन्य महत्त्व. किल्ल्याचे भौगोलिक स्थान आणि मजबूत रचना यामुळे त्याचे सैन्य दृष्टिकोनातून महत्त्व आहे. हे स्थान त्या काळातील सैनिकी रणनीतीसाठी अत्यंत उपयुक्त होते. तर शिवनेरी किल्ल्याचे वैशिष्ट्य पाहूया. शिवजन्मस्थान. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ल्यात पाहता येते. हे ठिकाण अनेक भक्त आणि पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. नंतर दुसरं, देवी शिवाई मंदिर. किल्ल्यावर देवी शिवाईचे एक मंदिर आहे. शिवाजी महाराजांचे नाव देवी शिवाईंच्या नावावरून ठेवले गेले होते. तीन नंबर, पाण्याची टाकी. किल्ल्यात बदामी तलाव, गंगा जमुना टाके आणि अन्य पाण्याच्या टाक्या आहेत. या पाण्याच्या स्रोतांनी किल्ल्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला जात असे. चार नंबर, सात दरवाजे. शिवनेरी किल्ल्यावर सात मजबूत दरवाजे आहेत, ज्यामुळे किल्ल्याचे संरक्षण अधिक मजबूत होते. नंतर निसर्गरम्य दृश्य. किल्ल्याच्या उंचावरून संपूर्ण परिसराचे निसर्गरम्य दृश्य पाहता येते. या दृश्यांनी पर्यटकांना आकर्षित केले आहे. तर शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे? तर योग्य वेळ शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा सर्वोत्तम काळ आहे. या काळात हवामान थंड आणि आल्हाददायक असते, ज्यामुळे किल्ल्यावर चढणे आणि परिसराचा आनंद घेणे सोपे होते. तर शिवनेरी किल्ल्याला कसे जावे? तर शिवनेरी किल्ल्याला जाण्यासाठी जुन शिवनेरी किल्ला जुन्नर शहराच्या जवळ आहे. पुण्यापासून जुन्नरपर्यंत बस किंवा खाजगी वाहनाने प्रवास करता येतो. तसेच चढाई पण करता येते. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक मध्यम श्रेणीचा ट्रक आहे. चढाई दरम्यान आजूबाजूच्या निसर्गाचे सौंदर्य अनुभवता येते. मार्गदर्शन कसे होते?
किल्ल्यावर अनेक मार्गदर्शक उपलब्ध असतात, जे किल्ल्याचा इतिहास, रचना आणि महत्त्व याबद्दल माहिती देतात. त्यांच्या मदतीने किल्ल्याचा प्रवास अधिक माहितीपूर्व माहितीपूर्ण होतो. तर शेवटला आपण शिवनेरी किल्ल्याबद्दल निष्कर्ष काढूया. तर शिवनेरी किल्ला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. किल्ल्याचे आर्किटेक्चर, त्याचे ऐतिहासिक महत्त्व आणि निसर्गरम्य दृश्य यामुळे हा किल्ला प्रत्येकाने एकदा तरी पाहावा असा आहे. शिवनेरी किल्ल्याला भेट देताना आपल्याला मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा साक्षात्कार होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांना धन्यवाद व्हिडिओ पाहिल्यामुळे आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.